mahi's किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी पारंपरिक रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे आषाढ महिन्यातील बनवल्या जाणाऱ्या गोड पुऱ्या. तर कधी कधी काय होतं, गव्हाचं पीठ आणि गुळाचं पीठ पाणी याचा अंदाज लागत नाही, पीठ सैलसर होतं. तर मी आज तुम्हाला ह्याचं योग्य प्रमाण सांगणार आहे. येथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. तर एका भांड्यामध्ये हा गूळ टाकायचा आणि एक वाटी गूळ म्हटलं की एक वाटी पाणी घ्यायचं. ते भांड्यात टाकून गॅसवर ठेवून आपण पूर्णपणे गूळ वितळून घेऊया. पूर्णपणे गूळ पाण्यामध्ये वितळला आहे. तर हे पाणी थंड होईपर्यंत मी तुम्हाला पिठाचं प्रमाण सांगते. तर 2 वाट्या अडीच वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर इथे 2 चमचे बारीक रवा घ्यायचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जाडसर रवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तसेच चिमूटभर मीठ टाकायचं. कोणत्याही गोड पदार्थाला मीठ टाकलं की पदार्थ हा रुचकरच बनतो. येथे मी 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतले, ते आपण पिठामध्ये मिक्स करूया. साजूक तूप पीठ हाताने मस्त मिक्स करूया. तर ह्या पिठाचा मुटका तयार झाला की समजायचं हे तूप व्यवस्थित सगळीकडे मिक्स झालेलं आहे. तसेच आपण गुळाचं थंड केलेलं पाणी पिठामध्ये टाकूया. राहिलेलं पण गुळाचं पाणी मी पिठामध्ये टाकलेलं आहे. तर आता आपण मस्तपैकी गोळा तयार करूया. गोळा मस्तपैकी तयार झालेला आहे. 10 मिनटं आपण असंच ठेवूया. 10 मिनटं झालेत तर आता आपण ह्याचे चपातीपेक्षा थोडेसे मोठा गोळा घ्यायचा. तर असे मी 5 गोळे तयार करून घेतल्यात. त्याला हा गोळा लाटण्यासाठी पळपूट बेलणं घेतलेला आहे. तर आपण चपाती कसं लाटतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर चपाती लाटायची आहे. ह्याची साईजमध्ये ही चपाती लाटून मी इथं एका भरणीचं टोपण घेतलं आहे. त्याने इथं छोट्या छोट्या आपण आकारात पुऱ्या बनवून घेऊया. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं हे पीठ टाकायचं. पीठ वरती फुगून आलं की समजायचं तेल आपलं मस्त कडकडीत गरम झालं आहे. तर कडकडीत गरम झालं आहे, त्यामध्ये आपण ही गोड पुरी सोडूया. तर बघा हळूहळू ही पुरी वरती यायला लागली, मस्त टम अशी फुगलेली आहे. तर ही पुरी आपल्याला मध्यम मध्यम गॅसवर तळून घ्यायची आहे, कारण ही आपण गूळ मिसळल्यामुळे ही पटकन करपू शकते. तर बघा हळूहळू याचा रंग बदलत चालला आहे. तर ही पुरी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पूर्णपणे पुऱ्या तळून झालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत आपल्या गुळाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.